तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दि हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित न्यू इंग्लिश स्कूल नरवाडमध्ये विज्ञान मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. दि हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित न्यू इंग्लिश स्कूल नरवाड विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांमधील संशोधकाला चालना देण्यासाठी विज्ञान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान मेळाव्यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. विविध राष्ट्रीय प्रोजेक्टमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलेले इस्रोतील सुप्रसिद्ध संशोधक डॉक्टर राजन कुराडे हे या विज्ञान मेळाव्याचे प्रमुख आकर्षण ठरले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना निमंत्रित करण्यात आले होते. डॉक्टर राजन कुराडे यांच्यासोबत विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष संवाद साधला. रॉकेट्स, मिसाईल्स, फायटर एअरक्राफ्ट्स या राष्ट्रीय प्रोजेक्टमधील डॉक्टर राजन कुराडे यांचे अनुभव ऐकून विद्यार्थी चकित झाले. दि हिंद एज्युकेशन सोसायटीचे सचिव राहुल साळुंके यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रास्ताविक मुख्याध्यापक भातमारे यांनी केले. या कार्यक्रमाला डॉक्टर अनिल कुंटे, डॉक्टर दत्तात्रय साठे, राज कामत, डॉक्टर प्रमोद नांदगावकर, आटपाडीचे गट विकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, आनंद भंडारे, डॉक्टर अमर भंडारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरपंच मारुती जमादार, संस्था सभासद श्री वाडराळे, पी. ए. पाटील, श्री देवकर, व्ही. एम. साळुंके, संस्थेच्या पाचही शाखांचे मुख्याध्यापक, विज्ञान शिक्षक आदीही प्रमुख उपस्थित होते. विज्ञानमय वातावरण निर्माण होण्यासाठी सुंदर असे विज्ञान प्रदर्शनाचे नियोजन न्यू इंग्लिश स्कूल नरवाडच्या शिक्षक वृंदांनी केले होते. सूत्रसंचालन अध्यापिका थोरात व अध्यापिका अश्विनी पवार यांनी केले, तर शेवटी आभार RM हायस्कूलचे मुख्याध्यापक वनमोरे यांनी मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.